या दुनियेत एखादा मुका प्राणी सुद्धा माणसाला माणुसकीची शिकवण करून देतो, हेच सांगणारी कथा. कथेचं नाव आहे बापुण्याचा राजा. बापुण्याचा राजा. आता बापुने आमचं नाव ऐकल्यावर हसू आलं असेल. बापुण्या म्हणजे बापुनाच असेल, हे आधीच असेल, असलाय बापुण्या. आता आम्ही बी त्याचा दोस्त आहेच की नाही कुठं, आम्ही बी ढोलं होतोच की, पण एवढं एवढं ढोलं होतं मी तेव्हा ते. आता आमचं तिसरं दोस्त एक रावल्या. आता रावल्या म्हणचीला तर एवढं बारकुळं माणूस हातानं उचलून घ्यायसारखं, पण आवाज त्याचा, अहो एवढं बारकुळं असलं म्हणून काय झालं, आवाज त्याचा जरशी काय आंबाडल्या बघ. भांडणं जर कुठे लागली तर दुसऱ्याने ह्याचं नुसतं ऐकूनच घ्यायचं, असलं हे रावल्या. आता बापूने केवढं ढोलं होतं तुम्हाला कसं कळणार हो? एकदा प्रसंगावरून सांगतो. शनिवारची सकाळची शाळा म्हणल्यावर 7:30ला भरती का नाही, रावल्या लवकर उठलं या, लय लवकर उठलं, 8:30ला उठलंय की त्याला चपचपीत केसाला लावलंय आणि म्हणतंय कसं आंघोळ केल्या का दिसतंय या. दप्तर घेतलं आणि बाहेर आलं, गालावर येते तेलाचं वगुळ पुशीत पुशीत बापण्याच्या दारात. आता बापणे बी झोपलेलो, बापण्याचं फादर म्हणजे आबा नुसतं डिरीसनं दूध घालून आलतं. हातातल्या किटल्या खाली ठेवल्या आणि बापण्या झोपलेल्या हातून लात घातली. बापण्या उठलं आणि फादरकडे बघितलं, फादरकडे बघितलं आणि मागच्या उसात जाऊन शिरलं. सळी लावल्या टमऱ्याला घेऊन. अर्धा पाऊण तास झाला तर बाहेर कुठे येतं या. बाहेर आल्या आल्या बारडीभर पाणी घेतलं, तेवढ्या बारडीत नुसतं पाय धुतलं, तांब्याभर पाणी तोंड धुतलं आणि म्हणतंय कसं आंघोळ केल्या का तापून पण दिसतंय या. घरात आलं आणि आईला कसं म्हणतंय, आय पोट कसं रिकामं झाल्या झालंय बघ, जरा नाश्ता काहीतरी की खायला. आता रात्री राहिलेलं 3 भाकरीने अर्ध पात्याला कोरड्यास आईनं पुढं ठेवलं, बापण्यानं तेवढं सगळं सपिवलं आणि ढेकर देत उठलं. ह्यो झाला हिचा नाश्ता. रावल्याकडे दप्तर दिलं, खुटीचा शर्ट घेतला आणि घालायला लागलं. रस्त्यावाल्या बघतंय तर काय कोतळ्यावर शर्टच बसाना, बटान तणतणायला लागलं. तसं बघतंय आणि म्हणतंय कसं, अरे शर्ट आपला नव फादरचा वाटतं. अहो फादरचा शर्ट सुद्धा याला बसत नाही, एवढा आहे ढोलं. आता शाळेत तर काय येतंय मी त्याला मुलकाचं ढ, प्रत्येक गुरुजींचा मार खायचं, मारून म्हणून प्रत्येक गुरुजी जमायची. आता दगडाला किती मारला तर त्याच्यावर काय फरक पडतोय मी. आमच्याच घरातली म्हणायची, ए बापण्याच्या नादाला तेवढं लागू नका, त्याला सोसतंय तुम्हाला सोसायचं नाही. पण तिच्या नादाला लागून लय वेळा मार खाल्ला यावं आम्ही. आता पीटीच्या मास्तर तेवढं ह्याचा चांगला उपयोग करून घ्यायचा बघा. ह्याला कुस्तीच्या आणि कबड्डीच्या स्पर्धेत उतरायचं. आता कोण पहिलवान धरेल का याच्या संग कुस्ती? आणि कबड्डीत तरी कुणाला घालतंय मी. अहो एंट्री टाकायचं, 7 जणांनी शिवायचं आणि परत यायचं. समजा एखाद्या टीमनं बापण्याला धरायचं धाडस केलं आणि समजा बापण्या पडलो तर ह्याच्याखाली गावणार हुडकायलाच पाहिजे की. मगाशी तर 7 होती आणि आता 5च कशी राहिली म्हणायची पाळी. असला ये. आमच्या शाळेत एकदा गॅदरिंग होतं हो. आम्हाला नाटक दिलेलं शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट. आता आम्हाला दुसरं कुठलं नाटक सोपतंय मी. बापने अफजल खान नाडीची इजार घालून आलेलो. मी सय्यद बंडा त्याच्या मागं होतो. प्रेक्षकांनी दिसायसाठी मी त्याच्या कमरेला धरलं आणि जरा सरकायला लागलो. झाला की घोटाळा. आता मला तर माहिती आहे मी बापण्यानं गडबडीत इजारला एकच गाठ मारलेली. अहो स्टेजवर बापण्याची इजार जशी खाली आली तसा पुढचा पडदाच पडला राव.
असले बापण्या. आणि या बापण्याची कारकीर्द सगळीकडे पसरलेली. अहो हे कुणाच्या पिरवीला पिरू ठेवला नाही का पपईला पपई ठेवली नाही का रानात मक्याचं कणीस ठेवलं नाही. आबाच भेंडालं आणि आबा म्हणलं, हे बघ बापण्या, तुझ्यामुळे माझ्या संग बी माणसं बोलायची बंद झाल्यात. उद्यापासून तू रानातल्या शेडात झोपायला जायचंस. आणि तेव्हापासून रानातल्या शेडात झोपायला जायला लागलं. तिथे त्याला झोपच लागायची नाही. कोपऱ्यातली जर्शी गाय हंबरायची आणि शिर्डीची कोकरं सोडलेली अंगावर उड्या मारायची. एकदा बापण्या दुपारचं उठलं, अंगावर उडी मारलेलं कुकरू धरलं, चार पाय एकत्र केलं आणि हंबरतेला गाईला फेकून आणलं. कुकरू बी याचं बंद आणि गाई बी हंबरायची बंद. एका दगडात दोन पक्षी ह्यालाच मानायचं. असं दिवस पुढे चाललेलं आणि पांढऱ्या गाईला वासरू झालेलं, गोंडस असं पांढरं खड वासरू, डोळं म्हणजे काळं ठिपूर, एखाद्या बारक्या बाळाला काजळ घालतात तसं नुसतं तुरतुरीत होतं. उड्या मारता मारता मोठं व्हायला लागलं. राजा नाव ठेवलं त्याचं. आणि या राजाच्या चांगलंच प्रेमात पडलेलं बापण्या. त्याला आट्टा बिट्टा असं काय काय खाया घालायला लागलं. जेवणाचा डबा घेऊन गेलो की त्याला पहिल्यांदा भाकरी चारायचो आणि मग आपण भाकरी खायचो. आणि बैल म्हणजे नुसतं असा पैलवानागत केला. शेजारच्या कुबेर काकाच्या खोंड होतं, दोघांची दोन बैल झुपायची आणि त्याची पळायची तालीम द्यायची. अहो पळायची शर्यती इतकी मोठी झाली तर गाव भागातनं शिवारातनं सगळीकडनं पहिला नंबर यायला लागला बापण्याचा. कुठं बी स्पर्धा सुरू असल्या की बापण्याचा पहिला नंबर, दुसरा नंबर कुणाची ह्याच्यावर चर्चा सुरू असायची, पण पहिला नंबर बापण्याचाच ठरलेला असायचा. आणि महाराष्ट्रभर बापण्याचं नाव व्हायला लागलं. आणि असाच दिवस पुढे चाललेलं आणि एक दिवस बैल नुसतं उकड्या काढायला लागलं. मागणं कुठनं तरी रागात आलतं म्हणून डॉक्टरला दाखवलं. डॉक्टरला तपासलं, डॉक्टर म्हणलं, अरे बापण्या, तुझ्या राजाला बहुतेक पिसाळलेलं कुत्रं चावलंय वाटतं आणि राजा तुझ्या हातनं जाईल असं वाटतंय बघ. अहो बापण्या एवढं मोठं धाड दिशी खाली कोसळलं. म्हणलं, डॉक्टर माझी किडनी काय लागली तर चालेल, खरं माझा राजा वाचला पाहिजे. डॉक्टर म्हटलं काहीतरी उपाय करूया. आणि आदल्याच दिवशी राजाला मोठीच्या मोठी शर्यत जिंकलेली होती म्हणून गावातल्या माणसांनी गुढ्या उभ्या केलेल्या होत्या. आणि दुसऱ्या दिवशी त्याच गुड्याच्या काट्या काढून माणसं गावात हिंडायला लागली होती. बापण्याला काय कळलं हो. दुपारी 12 वाजायचा टाइम झाला, पायाला फोड इथले एवढं ऊन नेहमी म्हणत होतं आणि बापण्याच्या पायात काय नव्हतं. बापण्या झपा झपा पावलं टाकत शेडात आलं आणि बघितलं तर नुसत्या सापट्या पडलेल्या, तुटल्या दाव तिथंच होतं. कुबेर काका पळत आले आणि कुबेर काकाने सांगितलं, अरे बापण्या तुझा राजा पिसाळलाय आणि गावात हिंडायला लागलाय. तसं बापण्या गार दिशे मागं फिरलं आणि गावाच्या दिशेने पळत सुटलं. गाव मोकाच्या टेकाला बघितलं तर मोठाच्या मोठा धुळा उडत होता आणि माणसं ओरडत होती, आता घावलाय बघ, आता सोडायचं नाही, आता घावलाय बघ, आता सोडायचं नाही. बापण्या पळतच पुढे गेलं आणि गर्दीतनं घोळक्यातनं पुढे बघितलं तर राजा मोठाच्या मोठा त्याचा उकड्या काढीत होता आणि नुसता धुमसत होता आणि शिंग सगळ्याशी दाखवत होता. बापण्या पुढे जायला लागलं तशी माणसं वरडायला लागली, अरे बापण्या पुढे जाऊ नका, बैल पिसाळलाय, बैल पिसाळला तर तो माणसागत नसतो ना. अहो गर्दीतनं बापण्याचा चेहरा नुसता बघितला तसा पिसाळलेला मोठाच्या मोठा बैल सुद्धा गप झाला. बापण्या पुढे गेलं, राजाच्या गळ्याला मिठी मारली, तसं राजा जीभ बाहेर करून त्याला चाटायला लागलं आणि मात दिवशी खालीच बसलं.
बापण्या म्हणलं, "अरे राजा उठ, हे बघ मी काय आणलं जेवण, अरे अजून भाकरी पण खाल्लेलं नाही." तसं बाप राजा मोठ्याच्या मोठं डोळं करून बापण्याकडे बघायला लागलं आणि घराघरा नुसतं डोळ्यातनं पाणी काढायला लागलं. बापण्या त्याच्या वशिंडावून हात फिरवायला लागलं, तसं ते लई जीभ बाहेर करून चाटायला लागलं. बापण्याच्या हातापायातलं वारच गेलं. बापण्या गुडघं टिकून वाट दिशी खालीच बसलं. बापण्याचं डोळं सुद्धा गळागळा सांडायला लागलं. बापण्या म्हणला, राजा उठ की उठ, या माणसांच्याकडे बघ, अरे या माणसाने मला माणसांच्यातनं बाहेर काढलं होतं, तुझ्यासारख्या जनावराने माणसात आणलं या. अरे गार लागली लोक उड्या मारायला तुझ्या मरणाकडे बघतीया. अरे राजा उठ की उठ, आणि उठ की उठ म्हणता म्हणता राजाने शेवटची टरकाळी फोडली आणि बापण्याकडे डोळं करून राजा गप झाला, राजा गप झाला आणि राजा गपच झाला. Thank you.